नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्वाची बातमी. गणपती मिरवणुकीत नाचताना पुतण्याचा धक्का लागल्याने झालेल्या वादावादीत टोळक्याने काकाला दगडाने बेदम मारहाण करून जखमी केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी साहेबराव ओरसे यांनी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी मोहन जाधव, प्रतीक अलकुंटे व त्याच्या दोन साथीदार यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना जनवाडीतील PMC कॉलनीमध्ये सोमवारी रात्री 11:45 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार PMC कॉलनीत गणपती मिरवणूक सर्वजण मिरवणुकीमध्ये नाचत होते. यावेळी फिर्यादी यांचा पुतण्या यश ओरसे याचा धक्का लागला. या कारणावरून त्यांच्यात वाद झाला. तेव्हा मोहन जाधव व इतरांनी फिर्यादी सोबतचे सर्वांना शिवीगाळ केली. हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मोहन जाधव याने त्या ठिकाणी पडलेला दगड घेऊन फिर्यादीच्या तोंडावर, डोळ्याजवळ मारून जखमी केले. पोलीस उपनिरीक्षक कराडे तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.